चॅनेलवर बातमी लावण्याच्या कारणावरून जिओ न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर प्राणघातक हल्ला. यूट्यूब चॅनेलवर बातमी लावण्याच्या कारणावरून न्यूज चॅनेलचे कार्यालयात घुसून जिओ न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद प्रकाश पिसाळ वय वर्ष तेहतीस यांच्यावर कोयत्यासारख्या घातक हत्याराने स्टीलच्या रॉडने प्राणघातक हल्ला झाला. जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी चौघांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्राणघातक हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाल्यानं प्रसाद पिसाळ यांच्यावर विटा येथील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ल्याप्रकरणी राहुल जाधव व सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. प्रसाद पिसाळ हे त्यांच्या विटा मायणी रस्त्यावरील जिओ न्यूज चॅनेलच्या कार्यालयात असताना मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पावणे आठ वाजण्याच्या दरम्यान राहुल जाधव व सुनील पवार हे दोघे सागर भानुदास चोथे व विनोद सावंत यांच्या सांगण्यावरून यूट्यूब चॅनेलवर बातमी लावल्याच्या तसेच जागेच्या वादाचा राग मनात धरून चॅनेलच्या कार्यालयामध्ये आले. अचानक राहुल जाधव याने कोयत्यासारख्या घातक हत्याराने व सुनील पवार याने स्टीलच्या रॉडने प्रसाद पिसाळ यांच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर जीवे मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून गंभीर जखमी केलं. तसेच प्रसाद यांना सोडवण्यास आलेल्या अँकर सुषमा विजयकुमार जोशी यांनाही मारहाण करून जखमी केलं असल्याची माहिती मिळते. प्रसाद पिसाळ यांनी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना विटा पोलिसांना अशी माहिती दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीने ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असणाऱ्या प्रसाद पिसाळ यांची भेट घेऊन तपासाला गती दिली. त्यानंतर प्रसाद पिसाळ यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी राहुल जाधव राहणार विटा, सुनील पवार राहणार लेंगरे, सागर भानुदास चोथे राहणार विटा, विनोद सावंत राहणार विटा या चौघांवर विटा पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे नऊ तीन अंशात पाच, शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस याप्रमाणे गुन्हा दाखल केलाय. त्यातील राहुल जाधव व सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर सागर भानुदास चोथे व विनोद सावंत हे दोघेही फरार आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करीत आहेत.